खुसखुशीत तेलात नाही तर तोंडात विरघळणारे भरपूर सारे लेयर्स असणारे आज आपण बनवत आहोत शंकरपाळे. दिवाळीचा फराळ म्हटलं की सर्वात पहिले गोडाच्या पदार्थांमध्ये शंकरपाळ्याचंच नाव येतं, पण बऱ्याचदा अचूक प्रमाण घेऊन देखील हे कधी चांगले होतात तर कधी फसतात. असं होऊ नये, प्रत्येक वेळेला वाटीचं वजनी कसंही प्रमाण घेतलं तरी देखील अचूकच बनावेत, याला भरपूर सारे लेयर्स सुटावेत. जराही सोडा किंवा जास्त तेल तूप न वापरता चौपट फुलणारे अर्धा किलोच्या प्रमाणात हे खुसखुशीत शंकरपाळे कसे बनवायचे याकरिता भरपूर साऱ्या टिप्स मी आजच्या व्हिडिओमध्ये दिलेले आहेत, त्याकरिता रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी तेजश्री खाद्यप्रेमी या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत करते. लगेच शंकरपाळे बनवायला घेऊयात. त्याकरिता मी या ठिकाणी अर्धा किलो मैदा घेतलेला आहे. हा मी या मेजरिंग कपने एकदम गच्च दाबून भरून मोजून दाखवते, तर परफेक्ट हा तीन कप भरलाय. तुमच्याकडे मेजरिंग कप नसेल तर कोणत्याही वाटीने मैदा पहिले मोजून घ्या, यामुळे तुमच्या इतर साहित्यांचा अंदाज देखील चुकणार नाही. घेतलेला संपूर्ण मैदा सोजीच्या चाळणीने चाळून घेतला, ज्यामुळे मैद्याला अळीजाळी जर लागलेली असेल तर ती साफ होईल. आपला तीन कप म्हणजेच अर्धा किलो मैदा व्यवस्थित असा चाळून झालेला आहे. आता शंकरपाळ्यांना छान टेस्ट येण्याकरिता यामध्ये घालूयात पाव चमचा इलायची पूड, दोन चिमूट मीठ. मीठ आवर्जून घाला, यामुळे शंकरपाळ्याला टेस्ट आणखी जास्त छान येईल. संपूर्ण जिन्नस पहिले व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. आता आपल्याला या ठिकाणी मोहन वापरायचं आहे, त्यामध्ये मी घेतलंय तूप. वजनी प्रमाणात हे एकशे पंच्याहत्तर ग्रॅम आहे, तर कपाच्या अंदाजानुसार अर्ध्या कपापेक्षा थोडंसं जास्त तर पाऊण कपापेक्षा थोडंसं कमी आणि पूर्णतः वितळून घेतलेलंच तूप आपल्याला या ठिकाणी वापरायचंय. सांगितलेलं तुपाचं प्रमाण अगदी योग्य आहे, यापेक्षा जास्त तूप अजिबात वापरू नका, नाहीतर मग शंकरपाळे तेलात गेल्यानंतर विरघळतील. आता हे दोन्ही साहित्य व्यवस्थित असे मिक्स करून घेऊयात आणि घातलेलं तूप मैद्याला छान असं चोळून चोळून लावून घेऊयात. असं केल्यामुळे शंकरपाळ्याचे लेयर्स खूप छान सुटतात आणि तयार होणारे शंकरपाळे देखील खुसखुशीत तयार होतात. या ठिकाणी तुपाऐवजी तुम्ही डालडा किंवा तेलाचाही वापर करू शकता. तूप मैद्याला व्यवस्थित चोळून झालं की या मैद्याची या पद्धतीने मूठ बांधून बघायची. अशा पद्धतीने हलकीशी घट्टसर बांधली गेली की समजायचे तुपाचं प्रमाण अगदी योग्य झालंय. आता हे पीठ भिजवण्याकरिता एक मिश्रण तयार करून घेऊयात. त्याकरिता मी या ठिकाणी सेम मेजरिंग कपाच्या मापानेच एक कप साखर घेतली आहे, वजनी प्रमाणात अडीचशे ग्रॅम, तर परफेक्ट पाऊण कप म्हणजेच दोनशे एम एल पाणी घेतलंय. पाण्याऐवजी दूध देखील वापरू शकता. आता या पाण्याला आपल्याला उकळी येऊ द्यायची नाहीये, फक्त साखर विरघळून घ्यायची आहे, त्यामुळे गॅसची फ्लेम एकदम कमीच ठेवा आणि सतत हे ढवळत राहा. अगदी काही मिनिटांमध्ये साखर पूर्ण विरघळली गेली, गॅस बंद करूयात आणि तयार झालेलं मिश्रण एकदम थंड करून घेऊयात. यामध्ये ना बुडबुडवलं तरी देखील जरा सुद्धा गरम लागायला नको इतपत. लगेचच कणिक भिजवायला घेऊयात. त्याकरिता थोडं थोडं करतच हे सुरुवातीला पाणी ओतून घ्यायचंय आणि ही कणिक व्यवस्थित अशी एका ठिकाणी फक्त गोळा करून घ्यायची. आपल्याला या ठिकाणी महत्त्वाची टिप्स लक्षात ठेवायची आहे.
शंकरपाळ्याची कणिक ही कधीही हलक्या हातानेच भिजवायची, याला जास्त मळण्याची गरज नसते. हलक्या हाताने भिजवली म्हणजेच एकत्र करून घेतली की यामध्ये भरपूर सारे ऑलरेडी लेयर्स असतात जे तेलात गेल्यानंतर फारच छान असे सुटतात, मोकळे होतात. त्यामुळे ही आपली महत्त्वाची टिप्स नक्की लक्षात ठेवूयात. आता बघा, मी हलक्या हातानेच हे पीठ व्यवस्थित असं एकत्र करून घेतेय, छान असं मळून घेतेय. सोबतच जसजशी पाण्याची गरज पडेल तस तसं पाणी देखील घालतीये. तसं तर मी घेतलेला हा पाण्याचा अंदाज किंवा साखर याचं प्रमाण अगदी योग्यच आहे, तरी देखील आपल्याला पाणी हे गरजेनुसारच वापरायचंय. यामुळे आपल्याला पीठ भिजवणं जास्त सोपं पडतं. तर बघा, अगदी काही मिनिटांमध्येच आपल्या पिठाचा छान असा गोळा तयार झालेला आहे. ना जास्त घट्टसर आहे ना जास्तच सैलसर आहे, अगदी व्यवस्थित असा मौसूद तयार झाला आहे. आता हा तयार झालेला गोळा लगेचच झाकून दहा ते पंधरा मिनिटांकरिता साईडला ठेवायचा आहे, जेणेकरून आपला मैदा व्यवस्थित असा भिजेल आणि छान फुलेल. हे पीठ भिजवण्याकरिता मला बऱ्यापैकी संपूर्णच पाणी लागलेलं आहे, अगदी घोटभर पाणी शिल्लक राहिलंय, पण काही जणांना हे देखील लागू शकतं. हे पूर्णतः मैद्याच्या पोतावर अवलंबून असेल. दहा ते पंधरा मिनिटांनंतर आता नॅपकिन खोलून बघतीये. बघा, आपलं पीठ व्यवस्थित असं भिजलं गेलंय. यामध्ये आपण साखर वापरली असल्यामुळे हे काय मौसूद होत नाही, उलट थोड्याफार प्रमाणामध्ये घट्टसरच होतं. पुन्हा एकदा हे व्यवस्थित असं मळून घ्यायचंय, मौसूद करून घ्यायचंय. आता लगेच याच्या शंकरपाळ्या बनवायला घेऊयात. त्याकरिता दोन ते तीन चपात्यांना आपण जेवढं कणिक घेतो ना तेवढ्या आकाराचा मोठ्या आकाराचा उंडा घ्यायचा आहे, कारण शंकरपाळी छान अशी मध्यम जाडीची असली की ती छान अशी खुसखुशीत तयार होते. घेतलेला उंडा हलक्या हाताने गोल करून घेतला की लगेचच लाटायला घ्यायचा आहे. लाटताना आपल्याला कोरडं पीठ लावण्याची गरज पडत नाही. आता याची आपण जेवढी शक्य आहे तेवढी मोठ्या आकाराची पोळी लाटून घेऊयात. पोळी लाटून झाली की लगेच याच्या घड्या घालायच्या आहेत, ज्यामुळे आपल्या शंकरपाळ्यांना मस्त अशा लेयर्स पडतील. सोबतच या पोळीला हलकेसे क्रॅक्स जात आहे तर ते देखील जास्त जाणार नाहीत. तर बघा, आपल्याला या पद्धतीने चौकोनी आकाराची घडी तयार करून घ्यायची आहे. जेवढे जास्त तुम्ही याला घड्या तयार करताल तेवढ्या शंकरपाळ्याला पदर जास्त सुटतील. तर बघा, या पद्धतीने आपली घडी तयार करून झाली. आता हलक्या हाताने ही प्रेस करायची किंवा हलकासा याचा उंडा बनवून घ्यायचा. चौकोनी आकार राहिला तरी देखील चालणार आहे. लगेच याची पुन्हा एकदा थोडीशी मोठ्या आणि जाड आकाराची पोळी लाटून घेऊ. अतिच प्रमाणातही जास्त जाड ठेवायची नाही, साधारणतः आपल्या बोटाचं अर्ध पेर इतकंच जाड ठेवायचं. आता बघा, या पद्धतीने पोळी लाटून झाली. आता आपल्याला एकसारख्या शंकरपाळ्या हव्या आहेत, त्याकरिता कडा पहिले कट करून घेऊयात, ज्यामुळे चौकोनी आकाराची पोळी तयार होईल.
चारही साईड्स कट करून घेतल्यानंतर ते साईड आपण दुसऱ्या उंड्यामध्ये वापरू शकतो. आता लगेच याचे शंकरपाळे कट करून घेऊयात. सुरुवातीला उभ्या आकारात कट करायचे आणि नंतर आडव्या आकारात. मस्त असे चौकोनी, ना जास्त मोठी साईज ना जास्त छोटे छोटे असे मध्यम स्वरूपाचे चौकोन तयार करून घेतलेत. हे तयार झालेले शंकरपाळे पहिले यांची जाडी किती आहे ना ते दाखवते. बघा, साधारणतः इतपत जाड हे मी तयार करून घेतलेत. अगदी एकसारखा आकार कट करून घेतलेला आहे. हे पहिले मोकळे करून घ्यायचे आणि एखाद्या परातीत ताटामध्ये काढून घ्यायचे. एकखटी संपूर्ण शंकरपाळे बनवून घेतले आणि नंतर तळले तरी देखील चालतात, किंवा एका साईडला शंकरपाळे तळण्याचं काम सुरू आहे आणि दुसऱ्या साईडला लाटून घेऊ शकता, असं केलं तरी देखील चालतो. या पद्धतीमुळे नक्कीच वेळ वाचतो. तर बघा, सेकंड बॅचही मी तयार करून घेतली आहे. मस्त असे चौकोनी आकाराचे एकसारखे आकाराचे शंकरपाळे तयार झाले. सेम पद्धतीने आपल्याला संपूर्णच पिठाचे शंकरपाळे तयार करून घ्यायचे. आता हे तळायचे कसे ते सांगते. तळण्याकरिता साईडला मी तेल गरम होण्याकरिता ठेवलेलं होतं. तेल आपलं जास्त कडकडीत गरम नसावं. या पद्धतीने सुरुवातीला एक गोळा टाकून बघायचा, तर यातून भरपूर सारे बबल्स बाहेर येत आहेत बघा, परंतु हा गोळा लगेचच तेलावर तरंगायला लागलेला नाहीये, म्हणजेच आपलं तेल अगदी योग्य पद्धतीने गरम झालेलं आहे. बऱ्याच जणांना शंकरपाळे तेलात सोडायला फार भीती वाटते, तेल अंगावर उडू शकतं याची, त्याकरिता या पद्धतीने झाऱ्यामध्ये शंकरपाळे घ्यायचे आणि मग सोडायचे. आता आपण गॅसची फ्लेम मध्यम करूयात आणि हे तळून घेऊयात. तर शंकरपाळे टाकल्याबरोबर यामध्ये भरपूर सारे बुडबुडे येत आहेत, म्हणजे यांची कुकिंग प्रोसेस सुरू झाली आहे. आता यातील काही शंकरपाळे जोपर्यंत तेलावर तरंगायला सुरुवात होत नाही किंवा दिसायला लागत नाही तोपर्यंत जरासुद्धा याला झाऱ्या लावायचं नाही. जेव्हा आपल्याला या शंकरपाळ्यांमध्ये छान असे भरपूर सारे लेयर्स सुटलेले दिसतील किंवा हे हलकेसे हार्ड झाल्यासारखे जाणवतील त्याच वेळेला आता आपल्याला हे पलटवून घ्यायचे आहेत आणि संपूर्ण साईडने एकसारख्या हलक्या बदामी रंगावर तळून घ्यायचे आहेत. आता या वेळेला मात्र जर तुम्हाला गरज वाटतच असेल तर थोडीफार गॅसची फ्लेम वाढवू शकता, ज्यामुळे शंकरपाळ्यांना रंग एकसारखा आणि मस्त येईल. पण सुरुवातीला गॅसची फ्लेम मध्यमच ठेवायची आहे, ही टिप्स मात्र नक्की लक्षात ठेवा. एकदमच कमी ठेवली तर शंकरपाळे तेलात विरघळू देखील शकतात, त्यामुळे गॅसची फ्लेम मध्यमच ठेवायची. तेल देखील मी तुम्हाला दाखवल्याप्रमाणेच गरम असावं. अति जास्त गरम असेल तर शंकरपाळे आतून कच्चे राहतात आणि एकदमच थंड असेल तर हे तेलात विरघळतात. तर बघा, हलकासा गुलाबीसर रंग आहे, तेच मी हे तेलामधून बाहेर काढून घेतेय, कारण शंकरपाळे तेलातून बाहेर काढल्यानंतर देखील याची कुकिंग प्रोसेस चालू असते, तर याला अजून थोडासा डार्क रंग येतो.
आता यातील पूर्णतः तेल निथळल्यानंतर हे मी एका ताटामध्ये काढून घेते. तर बघा आपल्या या शंकरपाळ्यांना किती सारे मस्त असे लेअर सुटलेले आहेत, छान खुसखुशीत दिसतायत आणि महत्त्वाचं म्हणजे तेलामध्ये जराही विरघळलेले नाहीये. आता सेम पद्धतीने उरलेले संपूर्ण शंकरपाळे पटापट तळून घेऊयात. आता हे शंकरपाळे बनवण्याकरिता मी तुपाचं मोहन वापरलेलं आहे, पण काही जणांना तूप अजिबात आवडत नाही, तर त्यांच्याकरिता मी महिन्याभरापूर्वीच जराही तूप न वापरता भरपूर सारे पदर सुटलेले खुसखुशीत शंकरपाळे कसे बनवायचे तेही जराही मोहन न वापरता शेअर केलेले आहेत. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतच आहे, तिथे जाऊन तुम्ही नक्की बघू शकता. तर बघा आपली ही सेकंड बॅच ही मस्त अशी तळून झाली आहे. या देखील शंकरपाळ्यांना तुम्ही बघा एकूण एक शंकरपाळ्यांना मस्त असे भरपूर सारे लेअर सुटलेले आहेत. रंगही अगदी परफेक्ट आलेला आहे, जरा सुद्धा तेलात विरघळलेले नाहीयेत. मस्त असे खुसखुशीत शंकरपाळे तयार झाले. भरपूर जण शंकरपाळे तयार करत असताना त्यामध्ये जर असा रवा वापरतात, पण हा रवा ना बऱ्याचदा शंकरपाळे तळत असताना तेलामध्ये तो सुटतो आणि नंतर तेलही खराब होतं. तर तसं करण्यापेक्षा मी सांगितलेली ही पद्धत नक्की वापरून बघा आणि यावर्षी भरपूर सारी पदर सुटलेली ही शंकरपाळी या दिवाळीला नक्की ट्राय करून बघा. आपले संपूर्ण शंकरपाळे तयार झाले आहेत. मस्त असे भरपूर सारे लेअर सुटलेले दिसत आहेत, जराही तेलकट नाही आहेत. तुम्ही हे एक ते दोन महिने देखील आरामशीर स्टोअर करू शकता, कारण यामध्ये आपण जराही दूध वापरलेलं नाहीये, त्यामुळे हे आरामशीर टिकतात. तयार झालेले एक दोन शंकरपाळे मी तुम्हाला फोडूनही दाखवते. सुरुवातीला यांना लेयर्स बघा किती मस्त सुटलेले आहेत. फक्त दोन बोटांनी दाबले तरी देखील मस्त असे कुस्करले गेलेत. अगदी बिस्किटासारखे देखील तोडून दाखवते. बघा आतपर्यंत याला भरपूर सारे लेयर्स दिसतायत आणि हा पूर्णतः किस बोटांवर जरीही चुरगळला तरी देखील बघा माझे हे बोटं अजिबात तेलकट होत नाहीये. याचाच अर्थ आपले शंकरपाळे अगदी परफेक्टरित्या तयार झाले आहेत. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली कमेंट्स करून नक्की कळवा. पुन्हा भेटूयात. Bye bye.